सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील अतिशय महत्त्वाचा जिल्हा म्हणजे पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्यातील घटक म्हणजे पुणे कारागृह विभाग. तर पुणे कारागृह विभागामधील जी की फिजिकल होती ती फिजिकल झाली आणि फिजिकल कशा पद्धतीने झाली, मध्ये किती गॅप पडला, मुलांना किती त्रास झाला, हे सगळं तुम्ही बघितलेलंच आहे. त्याच पद्धतीनं फिजिकल झाल्यानंतर फिजिकलचा कट ऑफ लागला, जो कट ऑफ आपणही सांगितलेला होता आणि महाराष्ट्रामध्ये ॲज it is म्हणजे नव्याण्णव नव्वद टक्के सॉरी नव्वद टक्के कट ऑफ हा आपण जो सांगितला त्या पद्धतीने लागला आणि दहा टक्के कट ऑफ चुकलेला होता. त्यानंतर खूप महत्त्वाचा विषय, ज्यावेळी फिजिकलचा कट ऑफ लागला आणि नंतर दोन दिवसांनी लगेचच लेखीच्या तारखा पण आल्या, लेखी नऊ एप्रिलला फिक्स झाली. त्याच्या आधी सहा एप्रिलचं एक वार आलेलं होतं, सहा एप्रिलला लेखी परीक्षा होणार, लेखी परीक्षा होणार. संबंधित अधिकाऱ्यांनी बाईट सुद्धा दिलेली होती की सहा एप्रिलला लेखी परीक्षा होणार आणि त्याच वेळी माझा व्हिडिओ होता दोन एक दिवसानंतर की सहा तारखेला लेखी परीक्षा होणार नाही आणि ते त्याच पद्धतीने झाल्याने नऊ एप्रिलला लेखी परीक्षा झालेली होती किंवा टाकलेली आहे आता ऑफिशियल, ती प्रयोजित होती आणि ही फिक्स आहे. या दोन्हीला फरकही मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे की सर लेखीला आम्ही काय करायचं जेणेकरून आम्हाला एक वर्दी ही फिक्स मिळवते. खूप मोठी कॉम्पिटिशन आहे हे सगळ्या उघड्या डोळ्यांनी सगळ्यांनी बघितले. सो आजचा विषय आहे की या शेवटच्या दिवसांमध्ये जे की सात आठ दिवस राहिलेत, म्हणजे यायला जायला एक दिवस पकडा आता. <coughs> सो अशा पद्धतीनं शेवटच्या ह्या सात दिवसांमध्ये काय करायचं की जेणेकरून मला वर्दीची पॉसिबिलिटी वाढेल किंवा काही पण करून मला ही वर्दीची जी शान आहे ती माझ्या अंगावरती मिरवेल. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे या शेवटच्या सात आठ दिवसामध्ये काय करायला पाहिजे. तर चॅनलवर नवीन असाल तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक आहेत, पुणे कारागृहामध्ये बाराशे तेराशे मुलं आपण एकत्र केलेले आहेत, मुलं मुली, त्यांचा सुद्धा ग्रुप आहे. सो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्याच्या सगळे लिंक्स दिलेले आहेत, ते लिंक सगळ्या पहिला जाऊन जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. आता सीपी मुंबई, आता मुंबईचं जे काही पुणे कारागृहाचं ग्राउंड पूर्ण झालं आणि लगेच लेखी परीक्षा सुद्धा अनाउन्समेंट झाली, नऊ तारीख फिक्स झाली, त्याची सुद्धा पूर्ण जे काही परिपत्रक ऑफिशियल आहे पुणे कारागृह विभागाचं डिपार्टमेंटकडून आलेलं ते सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विश्लेषण आणि मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. जवळजवळ पाचशे तेरा जागांसारखी वन लाख क्रॉस झालेले होते अर्ज आणि त्यावेळीचा रेशो मी सांगतो तुम्हाला की एका जागेमागे फिजिकलला एकशे चौऱ्याण्णव मुलं सरासरी होती, एकशे चौऱ्याण्णव पॉईंट समथिंग. सो अशा पद्धतीनं एकशे चौऱ्याण्णव मुलांना मागं टाकून तुम्ही एकाच दहा प्रमाणात लेखीला क्वालिफाय झालेले आहात. त्यामुळं तुमच्यामध्ये खूप मोठं सामर्थ्य होतं, कारण की एकशे चौऱ्याण्णव मुलं मागं टाकून आलाय.
फिजिकलमधून आणि आता तुमची परीक्षेसाठी लेखी परीक्षेसाठी सिलेक्शन झाले. सो विचार करा, पहिली गोष्ट की एवढ्या मोठ्या डोंगराला तुम्ही मागं टाकून आलाय, एवढ्या मोठ्या डोंगराला मागं टाकून आलाय. विषय असा राहिलाय की शेवटच्या दोनच पायऱ्या राहिल्यात आणि त्या अतिशय महत्त्वाच्या असतील आणि त्या दोन पायऱ्यामध्ये एवढं मोठं सामर्थ्य आहे की त्या डोंगराला सुद्धा ते हरवू शकतात, एवढं मोठं सामर्थ्य आहे. म्हणजेच लेखी परीक्षा जे म्हणतोय, काय माझं एक वाक्य आहे की लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे, खरंच आहे. कारण की हे गणितच नाही का आलं मुलांना, महाराष्ट्र पोलीस असू दे किंवा कुठलेही घटक असू देत, तर ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघायला गेलं की त्या लेखीमध्ये एवढी मोठी ताकद आहे, हे बोलण्याचं एकमेव रिझन अशा पद्धतीने आहे की पहिल्या मुलग्यामध्ये आणि शेवटच्या मुलग्यामध्ये पन्नास पन्नास मार्कांचा फरक येऊ शकतो. म्हणजे पहिला जो मेरिटमध्ये बसले ते मुलगा आणि जे मेरिटमधून बाहेर पडलेत आणि काहीच पडले नाहीत अशा मुलांमध्ये पन्नास पन्नास मार्क एवढा डिफरन्स पाडण्याची ताकद त्या लेखीमध्ये लक्षात ठेवायचं. त्यामुळं अभ्यास करत असताना समजून जायचं की फिजिकलला मला अठ्ठेचाळीस पडलेत, फिजिकलला मला चव्वेचाळीस पडलेत आणि मी एकदम हवेत आहे, तर ह्या शेवटच्या सात आठ दिवसामध्ये तुम्ही जमिनीवरती या. कारण की पाठीमागचा इतिहास पण सांगितलाय की जवळजवळ पन्नास पन्नास मार्क पडलेल्या मुलांना लेखीला चाळीस आणि पन्नास सुद्धा पडलेले नाहीत आणि एकंदरीत स्कोअर हा नव्वद पर्यंत गेलेला आहे. आणि इकडं अडतीस, छत्तीस, बत्तीस, चौतीस असे मार्क घेऊन कटऑफच्या काटावरती बसलेली फिजिकलची मुलं तिकडे लेखीला नव्वद मार्क घेऊन ब्याण्णव मार्क घेऊन एकाच घटकामध्ये तुला दोन्ही घटक मिळून मागं टाकलेलं लक्षात ठेव. तुझे दोन्ही घटक मिळून नव्वद मार्क होतात, त्याचा लेखीच मिळून फक्त नव्वद मार्क होतात. मग त्याचे जे लेखी फिजिकलचे मार्क असतील छत्तीस, बत्तीस, चौतीस जे मगापासून म्हणलो, तो तेवढा डिफरन्स राहिला. ही एवढी मोठी जी ताकद आहे त्याला लेखी म्हणतात. समजलं काय म्हणतोय? सो लेखीचं मिनिंगच कळालं नाही मुलांना. फिजिकलला मुला मुलींना मार्क चांगले आहेत, अतिशय हवेत आहेत मुलं, मी बघितले जातात. त्यामुळे पहिला त्यांना जमिनीवरती आणा किंवा जमिनीवरती या तुम्ही, जर तुम्ही आपल्याला फॉलो करत असाल तर. आणि लक्षात ठेवा की मास्टर विशाल सर सांगतात त्यामध्ये की लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे. त्यामुळे अभ्यास करत असताना एकदम प्रोफेशनल अभ्यास करा. शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला जर हा रेशो कळाला की पन्नास मार्कांचं फिजिकल आणि शंभर मार्कांची लेखी, हे अशा पद्धतीचा रेशो आहे, म्हणजे वन एस टू टू अशा पद्धतीनं एकाच दोन प्रमाणात हा रेशो असल्यामुळं तुम्हाला समजायला पाहिजे की ते पन्नास मार्क जरी असले तर तिकडे तुम्हाला शंभर मार्क आहेत आणि पन्नास मार्कांचा फरक या दोन्ही घटकामध्ये लक्षात ठेवायचं. हे ज्याला कळालं त्याला लेखी सोपी गेली म्हणून समजायचं, पहिली गोष्ट. कारण की त्याला कळणार की एक एक प्रश्न किती महत्वाचा असेल. जर एक एक प्रश्न तुम्हाला महत्वाचा वाटत नसेल तर तुमचा निकाल काय लागेल तुम्हीच विचार करायचा. आता शेवटच्या टप्प्यांमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये अतिशय महत्वाचं की काय करायचं सर.
सगळ्यात खूप महत्त्वाचं, तुमचा अभ्यास दहा टक्के, वीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, शंभर टक्के. काही मुलांचा पन्नास टक्के अभ्यास झालेला असतो तरी सुद्धा पोस्ट काढतात आणि काही मुलांचा नव्याण्णव टक्के, नव्वद टक्के प्लस मार्क अभ्यास झालेला असतोय तरी सुद्धा पोस्ट निघत नाही. मग हा फरक काय? तर शेवटच्या ह्या चार पाच सहा सात दिवसामध्ये त्याचा जो आत्मविश्वास असतोय तो खचलेला असतो, तो कमी झालेला असतो. म्हणून तुम्हाला म्हणलो की शेवटच्या सात दिवसामध्ये तुम्ही अभ्यास नाही केला चालेल, पण स्वतःवरचा जो आत्मविश्वास आहे तो दिवसागणित वाढलेला पाहिजे. तर आणि तरच शंभर टक्के पुणे कारागृहाला मार्क चांगले पडतील. तुम्ही पाठीमागे घाम गाळलेला आहात, तुम्हालाही माहित आहे कशा पद्धतीने गाळलेला आहे, काय आहे, कॉम्पिटिशन किती आहे. आता एका प्रमाणात एका जागी मग नऊ मुलं आहेत, तुम्हाला पकडून दहावा. सो अशा पद्धतीनं या जागी एकच मुलगा एकच मुलगी सिलेक्ट होणार आहे, दहाच्या दहा सिलेक्ट होणार नाहीयेत, हा रूल आहे. तर एकच मुलगा आणि एकच मुलगी सिलेक्ट होणार आहे, बाकीचे नऊ मुलं ही कॉम्पिटिशनमधनं प्रत्येक जागेमधनं बाहेर पडणार आहेत, प्रत्येक जागेमधून बाहेर पडणार आहेत. सो अशा पद्धतीनं विषय खूप महत्वाचा आहे की ज्याला कळालं की ही एक जागा ही माझीच आहे असं म्हणून जो आत्मविश्वासानं त्या पेपरच्या समोर जाईल त्याला शंभर टक्के वर्दी भेटणार. शेवटच्या दिवसामध्ये परत एकदा की पेपर कसा सोडवावा याच्यावरती वेगळा व्हिडिओ येणार आहे की प्रोफेशनल पेपर कसा सोडवायचा. मला सगळं माहित आहे. फर्स्ट टाइम आहे तुम्ही काय होते, सेकंड टाइम आहात तुम्ही काय होते, गेल्या वेळी तुम्ही चुका काय केल्या होत्या त्यासुद्धा माहित आहेत. सगळ्या गोष्टी तुम्हाला पेपर कसा सोडवावा प्रोफेशनल लक्षात ठेवायचं, जेणेकरून कमीत कमी तीन ते चार मिनिटं अगोदर तुमचा पेपर सॉल्व्ह होईल आणि तीन चार मिनिटांमध्ये तुम्ही रिव्हिजन किंवा एक वेळा पेपर रिचेक कराल की काय राहिले आणि काय नाही. सो अशा पद्धतीनं कुठल्या विषयाला किती टाइम द्यायचं किंवा कशा पद्धतीने विषय हाताळायचे किंवा ओ एम आर शीट कशा पद्धतीने भरायची, किती सेकंड वेळ आहे एका प्रश्नाला, कशा पद्धतीने टॅकल करायचं, कुठं थांबायचं कुठं नाही थांबायचं, एलिमिनेशन मेथड म्हणजे काय, हे सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सो अशा पद्धतीनं शेवटच्या ह्या सहा सात दिवसामध्ये तिकडं तिकडं कुठेही फरक पडू नका, नाहीतर गेला आणि ढीगभर मोठी मोठी पुस्तके घेऊन आलाय, कोणतं सांगितलं हे महत्वाचं आहे, कोणतं सांगितलं ते महत्वाचं आहे, अशा पद्धतीने काहीतरी करत असाल तर चुकते लक्षात ठेवायचं. कारण की आता ढिगात राहू नका, पुस्तकांच्या ढिगात राहू नका. एक एक पुस्तक किंवा तुम्ही जे काही रीड केलेला सोर्स होता पाठीमागे एक महिना, दोन महिने, तीन महिने, समथिंग जे काही डेज असतील ते, तर त्याच्यावरती विश्वास ठेवा आणि फक्त स्टार मार्क केलेले असतील, इम्पॉर्टंट काढलेले असतील, काही डेट्स असतील, काही डिजिट असतील, काही ट्रिक्स असतील, महत्वाचे दिवस असतील, वन लाईनर क्वेश्चन्स असतील किंवा तुमचं काय असेल ते जे तुम्ही स्टार मार्क करून ठेवलाय त्याला पहिला रिव्हिजन द्या, पहिला त्याला रिव्हिजन द्या. तुमचं ते राहिलं बाजूला आणि तुम्ही आत्ताच्या ह्या घडीला जर मोठमोठी बुक आणि मोठमोठं काहीतरी करत बसला तर लय मोठा तोटा होणार लक्षात ठेवायचं. आणि ते सगळं नवीन असतं, एकदाच फक्त वाचून झालं तर झालं, नसेल तर अर्धवट होणार, मग टेन्शन येणार, एवढं राहिलंय तेवढं राहिलंय, मोठमोठी पुस्तकं आणली, महागडी पुस्तकं आणली, हे पब्लिकेशन ते पब्लिकेशन, असं झालं तसं झालं, काय कळत नव्हतं, त्रास झाला.
सो अशा पद्धतीनं आत्मविश्वास कमी करून नको त्या गोष्टीच्या नादाला लागू नका. शेवटच्या दिवसामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जो काही सोर्स रीड केलेला असेल तो सोर्स काढा, त्याच्यावरती विश्वास ठेवा, रिव्हिजन मारा, जास्तीत जास्त करून रिव्हिजन, जे मगापासून सांगतोय, जे सोपं होतं, जे डोक्यात आहे तिकडे लक्ष देऊ नका. जे तुम्हाला अवघड जात होते विषय, जो तुम्हाला अवघड जात होता घटक पॉईंट, त्याला फक्त रिव्हिजन मारा शंभर टक्के. मॅथ्स रिजनिंग असेल, ठराविक क्वेश्चन फिक्स असतात, फक्त उलटी फुलटी गणित असतात, डिजिट डिजिट जे असतात म्हणजे अंक आकडेवारी जी असते ती चेंज असते. समज काय म्हणतो मॅथ्स रिजनिंगला म्हणजे गणित बुद्धिमत्तेला. विषय अशा पद्धतीनं आहे की मॅथ्स रिजनिंग सोडून जी के जी एस मध्ये बाकी सगळे घटक जे आहेत, मग मराठी ग्रामर आणि सगळंच करंट अफेअर, महाराष्ट्र इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल आणि बाकी सगळंच, सायन्स असेल, पुणे जिल्हा विशेष असेल, पुणे कारागृह विशेष असेल, इथं जो बाजी मारेल तो जिंकला म्हणून समजायचं. कारण की मॅथ्स रिजनिंग भरपूर मुलांचं परफेक्ट असतं, पण जी के जी एस आणि इथं म्हणजे घोडं असतं ते पेंड खात असं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांना समजायला पाहिजे किंवा मॅथ्स रिजनिंगला फिक्स क्वेश्चन आहे, फिक्स म्हणजे फिक्स, हे हे गणित सगळे फिक्स आहेत, हे हे सगळं फिक्स आहे. पण जी के जी एस आणि बाकी जे घटक आहेत उरलेले जे फिफ्टी मार्कांचे नियर अबाउट होतात, कारण की मुंबई पोलीसला बावन्न पन्नास मार्कांचं वगैरे मॅथ्स रिजनिंग होतं आणि जी के जी एस हे अडतीस अडतीस मार्कांचं होतं, लक्षात ठेवा, अडतीस तीन पेपरला, आणि उरलेलं जे काय होतं बारा तेरा चौदा मार्काला मराठी ग्रामर होतं. सो अशा पद्धतीचा रेशो राहिलेला. अजूनही सांगतोय मुलांना की पॅटर्न जो आहे, रेशो जो आहे विषयांचा, तो मागे पुढे होणार आहे, लक्षात ठेवायचं. फिक्स पंचवीस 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 नाही, अजिबात ह्या गोष्टी होणार नाहीत. त्यामुळे प्रत्येक विषय हा खूप महत्वाचा आहे, प्रत्येक विषय हा खूप महत्वाचा आहे. अभ्यास करत असताना हा विषय महत्वाचा, तो विषय महत्वाचा असं करत बसू नका. जे काही येईल ते सगळे विषय महत्वाचे आहेत, जे काही येईल तो सगळा पॉईंट महत्वाचा आहे. शब्दाला आणि लाईन लाईनला चॅलेंज देता आलं पाहिजे की एक लाईन वाचल्यानंतर ती लाईन पेपरमध्ये कशाही पद्धतीने दे, मी तिला चॅलेंज देणार आणि मी जिंकणार, बस. हे ज्याला जमलं तो जिंकला. तर शेवटच्या दिवसांमध्ये अतिशय महत्वाचं म्हणजे काय पण करून जो काही घाम गाळलाय आपण, मग आपले गुरु असतील, मग आपले आईबाप असेल, मग आपण असेल आणि सगळ्या गोष्टी असेल, इथून पुढच्या एक महिन्यामध्ये तुझी पूर्ण आयुष्य चेंज होणार आहे, पूर्ण आयुष्य चेंज होणार आहे म्हणतोय एका महिन्यामध्ये, लक्षात ठेव. नसेल नवीन पोलीस भरतीच्या नादाला लागलास तर पुढे दोन वर्ष तुझे अशीच वाया जातील, परत तू वेटिंगला पडशील किंवा सिलेक्शन यादीमध्ये असेल किंवा जबाबदाऱ्या वाढतील किंवा काय होईल काय सांगता येत नाही. पण आत्ताच्या घडीला हा एक महिना माझ्या हातात आहे, कारण की मी सांगितलं तुम्हाला की पहिल्या दिवसापासून शेवट दिवसापर्यंत ह्या पुणे कारागृहाच्या मुलांना साथ दिले, बघितले कशा पद्धतीने हळवं केलंय मुलांनी सुद्धा. जिथं जिथं वादळं आलेली होती, जिथे जिथं मुलांची वाट लावण्याचा प्रयत्न केला या समाजातील घटकांनी, त्यांना सुद्धा आम्ही चपराक लावलेली आहे की हे पुणे कारागृह ग्राउंड चालू होणार आहे. चालू झालं, पूर्ण झालं, कट ऑफ लागला. लेखी परीक्षा सुद्धा मी टाइम सांगितलेलं होतं की सहा तारखेला होणार नाही, नऊ तारखेला, नऊ तारखेला झालेले. सो अशा पद्धतीनं जेवढं काही तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोच करायचे ती धडपड मी केलेली आहे. आठ आर टी आयच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रात सांगत होतो की ग्राउंड होणार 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 आणि ग्राउंड झालेला आहे. तो अशा पद्धतीनं आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. आपल्या गुरुवरती आपला विश्वास पाहिजे. काही लोक, काही मुलं जे आहेत आपले आदरणीय, ते सर्व मुलं आपल्याला फॉलो करतात. त्या आदरणीय रिस्पेक्टेड सर्व मुलांना मी माझ्याकडून शुभेच्छा देतोय. तुम्ही लढा, तुमच्यासोबत मी आहे मागं, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. शंभर टक्के तुम्ही निकालात येणार आहे, लक्षात ठेवा, शंभर टक्के. कारण की मला माहित आहे काही मुलांचे आणि काही मुलींचे पॅरेंट्सचे माझ्यासोबत कॉन्टॅक्ट होत नाहीत, पण ते शंभर टक्के मला फॉलो करतात. तर त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ मी समर्पित करतोय. कारण की तब्येत डाऊन आहे पूर्णपणे, तरीसुद्धा मॉर्निंगला उठून तुमच्यासमोर बसलोय. अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण की या शेवटच्या दिवसामध्ये जर गुरुच जर थांबला तर पोरं पण थांबतील आणि पोरं थांबली ते निकाल पण थांबतील. कारण की आपल्याला पाचशे तेरा जागांपैकी पाचशे तेरा जागांपैकी ऐंशी जागा आपल्याला मिळवायच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ बघणाऱ्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की लढाई ही अंतिम टप्प्यात आहे, लक्षात ठेवा. इथं रक्तपात जास्त न होता इथं मार्क जास्त पडायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. शंभर टक्के यश तुमच्या पायात आहे, लक्षात ठेवायचं येणाऱ्या काही दिवसांमध्ये. आणि तुम्ही करणार तेवढी मोठी ताकद तुमच्या अंगामध्ये, तुम्ही करून दाखवणार. भले तुमचा अभ्यास वीस टक्के असू दे, तीस टक्के असू दे, पन्नास टक्के असू दे, नव्वद टक्के असू दे, कितीही असू दे, तुमच्यामध्ये खूप मोठी ताकद आहे. फक्त आत्मविश्वास जोरावर जावा. तुमच्यासोबत MASTER VISHAL SIR आहेत हे मी आताही सांगतोय आणि पाठीमागे सांगत होतो. लढायला मात्र हायगाई करू नका. सो अशा पद्धतीनं शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर काय करायचं हा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. इकडे तिकडे कुठेही न भरकटता स्वतःवरती विश्वास ठेवा. जे काही असेल वर्दीसाठी एवढं घासलोय, एवढ्या सगळ्या मुलांना मागं टाकलोय आणि शेवटच्या दोन पायऱ्या ज्या पहिल्या आपण सांगितल्या व्हिडिओच्या सुरुवातीला, त्या पायऱ्यांवरती आपण आहोत. तो कसं जिंकायचं, काय करायचं हे सगळं तुमच्या हातात आहे. सो काय पण करून ज्यावेळी निकाल लागेल तर एक मेसेज हक्कानं करायचं की सर मी मिळवली वर्दी पुणे कारागृहाची, जी माझीच होती आणि हक्काची होती आणि ती मिळवून दाखवली. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. अजूनही काही मुलांचे प्रश्न आहे की सर मुंबईला जशी पीडीएफ तुम्ही केलेली होती त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाला काय आहे का किंवा काय इम्पॉर्टंट आहे का? तर आपल्याकडे पीडीएफ आहे. तर पीडीएफमध्ये जवळजवळ चोवीसशे पन्नास प्रश्न आहेत. चोवीसशे पन्नास प्रश्न तुम्हाला फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये महाराष्ट्रामध्ये अवेलेबल करून देतो. सो ज्यांना ज्यांना ह्या पुणे कारागृहाच्या शेवटच्या दिवसामध्ये इतिहास करायचा आहे तर त्यांना शंभर टक्के नव्याण्णव रुपयेमध्ये ही पीडीएफ जी आहे चोवीसशे पन्नास प्रश्न आहेत. फक्त एकदा रेफर करा, फक्त एकदा उजळणी द्या. त्यातले शंभर टक्के एक पंधरा जवळजवळ प्रश्न, पंधरा सतरा अठरा हे शंभर टक्के इथे लक्षात ठेवायचं, कारण याच पीडीएफनं मुंबई पोलीसला सतरा एकोणीस आणि तेवीस प्रश्न हे पेपरमध्ये आणून दिलेले होते. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की पुणे कारागृहाला ज्या ज्या मुलांना म्हणजे मार्क चांगले पडलेत आणि कटऑफमध्ये बसलेत त्या मुलांना काहीतर अभ्यास झालाय पण वेगळा सोर्स पाहिजे किंवा झालेला जर रिव्हिजन करायचं असेल, कारण त्यातलेच क्वेश्चन आहेत सगळे हे, फक्त जरासे हार्ड लेवलचे आहेत वर्ग दोनचे, त्यामुळं तुम्हाला सुरुवातीला हार्ड वाटतील पण तुम्ही दोन तीन वेळा ज्यावेळी कराल त्यावेळी शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल पुणे कारागृहासाठी, तर त्याच्यामध्ये मुंबईचे सुद्धा क्वेश्चन आहेत. जवळजवळ एक तीस चाळीस पन्नास क्वेश्चन हे मुंबईचे आहेत. कारण की असं सांगता येत नाही की पुणे कारागृहाचा घटक आहे म्हणून मुंबईचे प्रश्न विचारले जात नाहीत, असं काही नसते. कारण कारागृहाला जे काही बाकीचे जे काही गोष्टी आहेत त्या सुद्धा मुंबईला सुद्धा कारागृह आहे, सगळ्या ठिकाणी कारागृह आहे, तर त्याच्यावरती सुद्धा प्रश्न येणार. मुंबई जिल्ह्यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतोय, पुणे जिल्ह्यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतोय. एक चुकीचा न्यूनगंड झालाय मनामध्ये मुलांचे की पुण्याचा पेपर आहे त्यामुळे सगळं पुण्याचाच विचारणार, बाकीचे जिल्हे काय मेलेत का, असं नसतं लक्षात ठेवायचं. पुण्याला तर आहेच मेजॉरिटी, पण त्याचबरोबर इतर जिल्ह्याला सुद्धा विचारतात. त्यामुळं त्या पीडीएफमध्ये मुंबईचे सुद्धा क्वेश्चन आहेत, त्याच पद्धतीने इतर सुद्धा क्वेश्चन आहेत, ते सगळे सगळे. त्यासोबत तुम्हाला पुणे कारागृहाचे सुद्धा पंच्याहत्तर जे क्वेश्चन आहेत अतिशय महत्वाचे आहेत, पंच्याहत्तर क्वेश्चन पुणे कारागृह स्पेशल, ते पण तुम्हाला मोफत देणार आहे. अशा पद्धतीने सगळेच्या सगळे जे घटक आहेत ते फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये तुम्हाला आपण देतोय. सो या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती मेसेज करा की पुणे कारागृह पीडीएफ सर सेंड करा, तुम्हाला आपण सगळे पीडीएफ सेंड करणार आहोत. सो शेवटच्या टप्प्यामध्ये लक्षात ठेवा, काय पण करून आपल्याला वर्दी मिळवायची आहे. माझ्या घराण्यावरची जी लाईन आहे, नुसतंच एक माझं कुटुंब, ती लाईन मला पुसायची आहे. आणि त्याच्यामध्ये एक कोणतरी पोलीस नावाचा माणूस आहे किंवा पोलीस नावाची एक वर्दी आहे, ज्योत आहे, जी अविरत पेटत राहणार आहे इथून पुढं. आणि पूर्ण घराचं अस्तित्व ह्या तुमच्या गावामध्ये, या तुमच्या जिल्ह्यामध्ये, ह्या तुमच्या महाराष्ट्रामध्ये हे उज्ज्वल होणार हे मात्र नक्कीच. त्यामुळे सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुणे कारागृहाच्या लेखी परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतोय. अजून काही शंका असतील तर या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकताय, तुम्हाला आपण गायडन्स करू. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.